नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा तेलंगशी. आपल्यासमोर एक कार्ड दिसत आहे. त्या वेगवेगळ्या कार्डपैकी एक शब्द कार्ड आपण लक्षात ठेवून ते कशा पद्धतीनं ओळखता येतं असा एक शाब्दिक खेळ या ठिकाणी इयत्ता सहावीचे विद्यार्थी आपल्यासमोर त्या खेळाचं सादरीकरण करून दाखवणार आहेत. चला तर मग सुरू करूयात. वेगवेगळ्या प्रकारचे असे शब्द कार्ड्स आहेत. एकूण बारा कार्ड आहेत. प्रत्येक कार्डवरती एक एक शब्द अशा पद्धतीनं एकूण हे बारा कार्ड आहेत आणि या बारा कार्डचे तीन गट केलेले आहेत. या गटामध्ये तो लक्षात ठेवलेला शब्द या गटात होता. असे प्रत्येकी तीन गट आहेत. लक्षात ठेवलेलं जे काय कार्ड आहे ते मधल्या गटामध्ये होतं, त्यामुळं पुन्हा पुन्हा हे कार्ड असे एकत्रित केले जात आहेत. अशा पद्धतीने सर्व कार्ड पुन्हा पुन्हा एकत्र केले जात आहेत. आणि आता हा शब्द जो लक्षात ठेवलेला आहे तो शब्द आपल्यासमोर शब्द दाखवा, सरळ कर शब्द सरळ. हा, अशा पद्धतीने हा शेजारच्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलेला शब्द शब्द आहे क्षीर. हा सुरुवातीला इतरांना न सांगता तो शब्द मनातला ओळखलेला आहे. असा सुंदर असा शाब्दिक कार्डचा खेळ या ठिकाणी आपल्यासमोर इयत्ता सहावीचे विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा तेलंगशी या विद्यार्थ्यांनी या खेळाचं सादरीकरण केलं, त्याबद्दल विद्यार्थ्यांचं मनपूर्वक आभार.